अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Jay jay raghuvir samarth. आजचा निरूपणाचा विषय खूप वेगळा आहे, कारण या आपण हे जीवन जगत असताना बघा या समाजामध्ये, बघा प्रत्येक घरामध्ये बघा कुत्रा असतोच ना. पण हा कुत्रा कधीकधी आपल्या जीवनामध्ये अशुभ आहे का शुभ आहे, बघा या हे भरपूर प्रश्न आपल्याला पडलेले असतात. पण आज या निरूपणामध्ये हे पूर्ण प्रश्न आपले बघा सुटणार आहेत. बघा आपण दत्त माऊलींचं, दत्त गुरूंचं जेव्हा आपण बघा ते रूप पाहतो त्यांचा त्यांच्या फोटोमध्ये बघा आजूबाजूला किती कुत्री असतात, बघा गायसुद्धा असते, बघा गोमातासुद्धा असते. पण हे प्राणी बघा या परमेश्वराच्या आजूबाजूला का असतात? बघा कुत्रा सोडून दुसरे प्राणी का नाहीत? या कुत्र्याला एवढं महत्त्व काय आहे? बघा हे पूर्ण समर्थांनी या निरूपणामध्ये सांगितलं आहे. म्हणजेच कुत्री पाळणं ही चांगली गोष्ट आहे की नाही या माहिती सर्वांना असणं अत्यंत गरजेचं आहे की घरात कुत्रा पाळावं की नाही. बघा कुत्रा एक सामाजिक प्राणी आहे आणि म्हणूनच ज्या ठिकाणी मनुष्य राहतो ना त्या ठिकाणी कुत्रा आणि मांजर हे राहतातच ना. म्हणजे ज्या ठिकाणी मनुष्याचा वास असतो त्या ठिकाणी कुत्रा आणि मांजरीचा सुद्धा वास नेहमीच असतो. बघा अशा परिस्थितीमध्ये प्रश्न हा उपस्थित होतो की कुत्रा किंवा मांजरीला पाळणं योग्य आहे का नाही. बघा कुत्रा पाळणं शुभ असतं की अशुभ असतं? कुत्रा पाळल्यानं माणूस धनवान होऊ शकतो का? त्याचबरोबर कुत्रा आपल्याला कोणकोणते संकेत देत असतो? बघा या सर्व प्रश्नांची उत्तरं बघा या व्हिडिओमध्ये आपल्याला, या निरूपणामध्ये आपल्याला मिळणार आहेत. प्रत्येक जण त्याच्या घरामध्ये कुत्रा पाळत असतो, परंतु तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का की ज्या घरामध्ये कुत्रा पाळणं योग्य आहे की अयोग्य आहे? काही लोक तर असं असे असतात जी कुत्र्याला स्वतःच्या मुलाप्रमाणे लाड प्रेम करत असतात. जो कुत्रा त्यांच्यासोबत जेवतो सुद्धा, त्यांच्यासोबत झोपतो सुद्धा, सदैव त्यांच्यासोबत राहत असतो. परंतु प्रश्न असा आहे की अशा घरांमध्ये देवी देवतांचा वास असतो का? बघा ही खरी गोष्ट आहे की प्राण्यांना प्रेम देणं चांगली गोष्ट आहे, परंतु आजची परिस्थिती पूर्णपणे बदलून गेलेली आहे. आजकाल लोक गोमातेला रस्त्यावर सोडून देतात आणि घरात कुत्र्यांची सेवा करत असतात. बघा, तुम्ही विचार करा, आपला जर हिंदू धर्माचा जर विचार केला तर बघा गोमातेपेक्षा कुत्रा श्रेष्ठ आहे का? कधीतरी विचार केला आहे का? बघा, असं म्हणतात गोमातेच्या बघा प्रत्येक अंगामध्ये तेहतीस कोटी देवांचं बघा वास्तव्य आहे. आणि जर कुत्र्याचा विचार केला तर बघा ह्या गोष्टीचा जोपर्यंत विचार होत नाही ना तोपर्यंत परिवर्तन होणार नाही. बघा, जर तुम्ही सुद्धा स्वतःच्या घरामध्ये कुत्रा पाळत असाल तर तुमच्यासाठी हा हे निरूपण आहे ना खूप महत्त्वाचं आहे. कारण काही अशा गोष्टी असतात ज्यामुळं माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होऊ शकते, परंतु तुम्हाला ती गोष्ट माहीत नसते. म्हणून बघा, आपण कुत्र्याबद्दल बघा महाभारतामध्ये एक खूप सुंदर प्रसंग आहे. बघा, एक ती महाभारतामधील कथा आहे, ती जाणून घेऊया. महाभारतानंतर जवळजवळ छत्तीस वर्षानंतर बघा यदुवंशी यांचा नाश झाला, तेव्हा अर्जुनाने ही बातमी युधिष्ठिरला सांगितली. तेव्हा त्यांना खूप दुःख झालं, कारण महर्षी व्यास बघा महर्षी वेदव्यास यांच्या म्हणण्यानुसार पाचही पांडवांना राजसुख सोडून बघा शरीर स्वर्गात जाण्याचा निर्णय घेतला. युधिष्ठिराने जाण्यापूर्वी बघा धृतराष्ट्राचा पुत्राचा राज्याभिषेक केला आणि त्याला हस्तिनापुराचा राजा बनवला. आणि त्यानंतर तो त्याच्या चारही भावांना घेऊन हिमालयाच्या दिशेने निघाला. बघा, सर्वात आधी द्रौपदीनं बद्रीनाथाच्या पुढे हिमालयाच्या बर्फामध्ये बघा आपल्या प्राणाचा त्याग केला आणि पुढे जात असताना नकुल, सहदेव आणि अर्जुनसुद्धा ब्रह्मलोकासाठी निघून गेले. धर्मराज युधिष्ठिर एका कुत्र्यासोबत स्वर्गलोकांच्या मार्गावर पुढे पुढे चालत होते. शेवटी चालत चालत ते स्वर्गाच्या दारापर्यंत पोचतात आणि द्वारपाळाने धर्मराज युधिष्ठिरासाठी बघा दरवाजा जेव्हा खोलला जातो तेव्हा धर्मराजाने कुत्र्याला आदेश दिला, प्रथम तू जा, कारण बघा हा नीच प्रजातीचा कुत्रा स्वर्गलोकात कसा जाऊ शकतो असं म्हणून पहारेदारांनी त्याला थांबवलं. आणि तो पहारेदार त्या कुत्र्याला म्हणाला, बघा तू इथे येऊ नाही शकत, कारण तुला ते शक्य नाही. बघा, तेव्हा धर्मराज त्याला म्हणाला, या प्राण्यानं पृथ्वी लोकांपासून इथपर्यंत माझी साथ दिली आहे, त्यामुळं मी याला एकटा सोडून स्वर्गामध्ये जाऊ शकत नाही. त्यानंतर स्वर्ग लोकांच्या प्रमुख पहारेदार म्हणाला, जर तुम्ही तुमचे पुण्य फळ या कुत्र्याला दिलं ना तर हा कुत्रा स्वर्गलोकामध्ये जाऊ शकतो. बघा, युधिष्ठिरचं हे उत्तर दिलं आणि मी माझ्या आयुष्यातील सर्व पुण्य या निष्पाप प्राण्याला देण्यामध्ये माझं पुण्यच समजेल. हे ऐकून स्वर्गातील देवता युधिष्ठिराचा जय जयकार करू लागले आणि त्यानंतर त्यांना बघा त्यांच्यासह शरीर स्वर्ग लोकांमध्ये बघा प्रवेश मिळाला आणि त्यांना अशा प्रकारे युधिष्ठिरासह शरीर शरीर स्वर्ग लोकांमध्ये स्थान मिळवण्याचं यशस्वी झालं. परंतु बघा, आपला प्रश्न काय होता की अजूनही तसाच आहे की कुत्र्याला घरामध्ये पाळणं योग्य आहे की अयोग्य आहे. बघा, पशुपक्षी नेहमीच मनुष्याचे मित्र आहेत आणि यामधील काही पशुपक्षी तर मनुष्याच्या अधिकच जवळ आहेत आणि यांना पाळणंसुद्धा जातं. आणि काही काही पशु असतात त्यांना आर्थिक लाभासाठी सुद्धा पाळलं जातात, तर काही छंद म्हणून पाळले जातात. बघा, कुत्रासुद्धा एक असाच प्राणी आहे ज्याला छंदामुळं पाळलं जातं. कुत्रे खूपच प्रामाणिक असतात आणि हे घराची राखणसुद्धा करतात. बघा, हिंदू धर्मामध्ये पशुपक्ष्यांबद्दल शकून आणि अपशकुनाबद्दल खूप वेगवेगळ्या समजुती आहेत. प्राचीन काळापासून चालत आलेल्या या गोष्टी आहेत आणि यामधील काही मान्यता कुत्र्यांशी संबंधित सुद्धा आहेत. बघा, कुत्र्याला शकूनशास्त्रामध्ये शकूनरत्न असं म्हटलं गेलं आहे, कारण कुत्रा माणसांच्या खूप बघा जास्त जवळ असतो आणि शकूनशास्त्रानुसार कुत्र्याच्या क्रिया पाहून भविष्यात होणाऱ्या घटनांबद्दल अंदाज लावला जाऊ शकतो. बघा, वर्तमानामध्ये या गोष्टींवर कोणाचाच विश्वास बसू शकत नाही, परंतु या गोष्टींना नाकारणंसुद्धा चुकीचं ठरेल. बघा, एक काळ होता, आता सुद्धा काही म्हातारी मंडळी असतील ती बघा जर कोणाचा मृत्यू जर व्हायचा असेल ना तर बघा मृत्यू व्हायच्या वेळेला कुत्री एवढी भुंकू लागतात ना की अक्षरशः त्यांना घराजवळून हाकलावं लागतं, दगडी माराव्या लागतात, तरीसुद्धा कुत्री जात नाही, त्यांचं भुंकणं कमी करत नाही. जणू काही माणसाच्या मृत्यूचं बघा संकेत कुत्र्यांना लागत असतात. बघा, तर चला आता आपण पाहूया कुत्र्यांबद्दल अशाच काही शकुनी आणि अपशकुनांबद्दल. बघा, पहिली गोष्ट नंबर वन एक, शकून शास्त्रानुसार कुत्रा जर अचानक जमिनीवर त्याचा डोका घासत असेल आणि तोही क्रियासारखी करत असेल तर त्या ठिकाणी धन असण्याची खूप दाट शक्यता असते. बघा नंबर दोन, कुठे जात असताना जर एखादा कुत्रा तोंडामध्ये चपाती किंवा काही खाण्यायोग्य पदार्थ आणताना दिसत असेल तर त्या व्यक्तीला सुद्धा भविष्यामध्ये धनलाभ होऊ शकतो. बघा नंबर तीन, जर एखाद्या आजारी माणसासोबत बघा समोर एखादा कुत्रा त्याची शेपूट किंवा हृदय चाटत असेल तर शकूनशास्त्रानुसार लवकरच त्या आजारी माणसाचा मृत्यू होण्याची खूप दाट शक्यता असते. नंबर चार, प्रवासावर जात असताना एखादा कुत्रा डाव्या बाजूने सोबतच चालत असेल तर एखाद्या सुंदर स्त्रीची किंवा धनाची प्राप्ती होण्याची शक्यता असते. आणि जर उजव्या बाजूने चालत असेल तर धन हानीची किंवा चोरी होण्याची खूप शक्यता वर्तवली जाऊ शकते. बघा नंबर पाच, जर एखाद्या जुगाराचं बघा जुगाऱ्याला कुत्रा त्याच्या उजव्या बाजूला मैथुन करत असताना दिसेल तर त्याला अत्याधिक धनलाभ होण्याची शक्यता असते. नंबर सहा, जर एका ठिकाणी खूप सारे कुत्रे जमून बघा जोर जोरामध्ये भुंकत असतील तर तिथे राहणाऱ्या लोकांवर मोठी विपत्ती येण्याची शक्यता असते किंवा तेथील लोकांमध्ये खूप जोरात भांडणसुद्धा होऊ शकतं. बघा नंबर सात, जर कुत्रा डाव्या गुडघ्याचा वास घेत असताना दिसत असेल तर धन प्राप्ती होऊ शकते आणि उजव्या गुडघ्याचा वास घेत असताना जर तुम्हाला दिसला तर बायकोसोबत भांडण होऊ शकतं. बघा डाव्या मांडीचा वास घेत असेल तर बायकोसोबत प्रेम आणि उजव्या मांडीचा वास घेत असेल तर मित्रासोबत भांडण होण्याची शक्यता खूप जास्त असते. बघा नंबर आठ, जेवण बघा जेवण असताना जेवण करत असताना जर एखादा कुत्रा शेपूट वर करून त्याची मान हलवत असेल तर अशा वेळी भोजन करू नये, कारण त्यावेळी भोजन केल्यामुळं तुम्ही आजारी पडू शकता. नंबर नऊ, जर कुत्रा झाडाखाली उभा राहून भुंकत असेल तर पावसाळ्यामध्ये हे चांगलं हा चांगला पाऊस पडण्याचे संकेत दर्शवत असतो.
नंबर दहा, जर एखाद्या शेतकऱ्याला शेतावर नांगर घेऊन जात असताना एखादा कुत्रा डाव्या बाजूला दिसत असेल आणि घरी येत असताना उजव्या बाजूला कुत्रा दिसला तर त्याचं पीक चांगलं येण्याचं हे संकेत आहे. बघा, कुत्रा त्याच्या उजव्या आणि अंग उजव्या अंगाला चाटत असेल किंवा खाजवत असेल तर हे कार्याच्या सिद्धीचे संकेत समजले जातात. बघा, नंबर अकरावा, प्रवासात गेले असताना जर कुत्रा चप्पल घेऊन पळून चालला असेल किंवा दुसऱ्या कोणाचे चपला घेऊन समोर आला असेल तर निश्चितच त्या माणसाचं धन चोर चोरी करून घेऊन जातात. बघा, नंबर बारा, कुत्रे भुंकत असताना, कारण हीच त्यांची भाषा आणि हीच त्यांची वाणी आहे, परंतु जर कुत्रा अचानक कारण नसताना जोर जोरामध्ये भुंकत असेल तर याला अशुभ संकेत समजला गेला आहे. कारण कुत्रा हा असा प्राणी आहे ज्याला चुकीच्या गोष्टी फार लवकर कळतात. नंबर तेरा, जर कुत्रा तुम्हाला पाहून त्याची शेपूट जोर जोरामध्ये हलवत असेल तर याचा अर्थ असा आहे की कुत्रा तुमच्यावर खूपच खुश आहे आणि तुमच्यासाठी एक शुभ संकेत आहे. नंबर चौदा, जेव्हा कुत्रा त्याचा अंग खाजवत असतो तेव्हा काही लोक असं समजतात की त्या कुत्र्याच्या शरीरावर काही घाण असेल ज्या कारणानं त्याला खाज सुटत आहे, परंतु कारण जे काही असू द्या, तुमच्यासाठी हे खूपच शुभ संकेत समजलं गेलं आहे. खास करून जर सकाळच्या वेळी तुम्ही एखाद्या कुत्र्याला अंग खाजवताना पाहिलं तर हे तुमच्यासाठी खूप चांगले संकेत आहेत, कारण यामधून तुम्हाला धन प्राप्तीचे संकेत मिळत असतात. बघा, नंबर पंधरावा, कुत्र्याच्या तोंडात हड्डी पाहणं सुद्धा खूप चांगले संकेत समजला जातो, परंतु जर कुत्रा तुमच्या घरात ती हड्डी टाकत असेल तर हा खूप वाईट संकेत आहे. नंबर सोळा, कुत्र्याला पाणी पिण्यासोबत बघा सुद्धा शुभ आणि अशुभ संकेत जोडले गेले आहेत. जर तुम्ही कुत्र्याला शुद्ध पाणी पिताना पाहिलं तर हे शुभ संकेत आहेत आणि जर कुत्रा घाणेरडे पाणी पित असताना दिसला तर याला अशुभ संकेत समजला जातो. हे तुमची आर्थिक परिस्थिती आणि बिकट होणं किंवा एखाद्याचा अपघात होण्याचा संकेत दर्शवत असतो. आजकाल प्रत्येक घरात एक ना एक पालतू कुत्रा बघा एक ना एक प्राणी आपल्याला दिसतोच आणि त्या पालतू प्राण्यांमध्ये जास्त संख्या ही कुत्र्यांची असते, कारण असं म्हटलं जातं की बाकीच्या प्राण्यांच्या तुलनेमध्ये कुत्रा हा जास्त प्रामाणिक असतो.
जवळजवळ सर्वच लोक कुत्र्याला घरातील सदस्याप्रमाणे पाळत असतात आणि त्याचबरोबर काही लोक कुत्र्याला पाळतात पण त्याची काळजी बिलकुल घेत नाहीत, कारण त्यांना असं वाटतं की एक प्राणी आहे. परंतु तुम्हाला हे माहीत आहे का की तुम्ही जर कुत्र्याला पाळत असाल आणि त्याची जर तुम्ही काळजी घेत नसाल तर ते तुमच्या कुंडलीवर प्रभाव पाडू शकतं. बघा, तुम्हाला या गोष्टीवर विश्वास बसणार नाही, परंतु जर तुम्ही ज्योतिषशास्त्राचा विचार केला, जर तुम्हाला या गोष्टीची माहिती नसेल की आपल्याला कुंडलीतील सर्वात महत्त्वपूर्ण ग्रहासोबत कुत्र्याचा संबंध असतो, तुम्ही अगदी योग्यच ओळखलं आहे, कारण शनीबद्दल बोलत आहे. त्याचबरोबर असे सुद्धा म्हटलं जातं की काळ्या कुत्र्याचा केतूसोबत सुद्धा संबंध आहे आणि हेच कारण आहे की जे ज्योतिष असतात ते काळ्या कुत्र्याला पाळण्याचा सल्ला देतात. आणि लाल किताबानुसार बघा, कुत्रा केतूच्या शुभतेसाठी पाळला जातो, जो सोबतच शनिग्रहाला सुद्धा मजबूत बनवतो. बघा, चला तर आता जाणून घेऊया कुत्र्या पाळण्याचे आणखी काय फायदे असू शकतात आणि कुत्र्याला घरात ठेवत असताना कोणत्या गोष्टीची खबरदारी घेणं गरजेचं आहे. बघा, कुत्र्याला शास्त्रानुसार भैरव देवाचा सेवक मानला जातो आणि लोकांचं असं मत आहे की कुत्र्याला जेवण दिल्यानं भैरव देव प्रसन्न होतात आणि ते त्यांच्या भक्ताचं आकस्मिक येणाऱ्या संकटापासून रक्षण करतात. बघा, त्याचबरोबर अशी सुद्धा मान्यता आहे की भैरव देवाला प्रसन्न ठेवल्यामुळं भैरव देव आपल्या आसपास यमराजाला सुद्धा फिरकू सुद्धा देत नाही. असं म्हटलं जातं की कुत्र्याला भविष्यामध्ये घडणाऱ्या घटना आधीच कळतात. त्याचबरोबर कुत्रा आत्मासुद्धा पाहू शकतो आणि हेच कारण आहे की ज्यामुळं कुत्र्याला पाहून आत्मा दूर पळून जातात. बघा, काळ्या रंगाच्या या कुत्र्यावर शनी आणि केतू या दोन्ही ग्रहांचा प्रभाव असतो आणि म्हणूनच शनीला प्रसन्न करण्यासाठी काळ्या कुत्र्याला पाळण्याचा सल्ला दिला जातो. कुत्र्याला तेल लावलेली चपाती खायला दिल्यामुळं राहू केतूंच्या दोषापासून मुक्तता मिळते. आणि त्याचबरोबर लाल किताबमध्ये सांगितलेल्या उपायानुसार ज्या जोडप्याला त्यांच्या आयुष्यात संतान सुख मिळत नसेल अशा जोडप्यानं काळ्या रंगाचा किंवा काळ्या पांढऱ्या रंगाचा कुत्रा पाळावा. हा उपाय मुलाच्या चांगल्या आरोग्यासाठी सुद्धा उपयुक्त मानला गेला आहे. बघा, कुत्रा पाळताना या गोष्टींची विशेष काळजी घ्या. बघा, कुत्रा हा काळा किंवा काळा पांढऱ्या रंगाचा असावा. त्याच्या नखांची संख्या बावीस किंवा त्यापेक्षा अधिक असावी, कारण एवढी संख्या असलेल्या कुत्र्यालाच केतूचा रूप समजला जातो. कुत्रा एक रहस्यमय प्राणी आहे. कुत्रा ज्या घरामध्ये असतो एकतर तो घर बर्बाद होतो किंवा त्या घराची प्रगती दिवसागणित दुपटीने वाढू लागते. बघा, कोल्हा प्रजातीच्या या कुत्र्यामध्ये सर्वात शुभ काळा किंवा काळा सफेद रंगाचा कुत्रा समजला जातो. बघा, या कुत्रा या या कुत्र्याच्या पाळण्यासंबंधात ज्योतिषशास्त्रामध्ये असा उल्लेख आलेला आहे की लाल किताबनुसार कुत्रा केतूच्या शुभतेसाठी पाळला जातो, परंतु ते सुद्धा कुंडलीचे विश्लेषण केल्यानंतर कुत्रा पाळणं हे धोकादायक सुद्धा असू शकतं आणि फायदेफारक सुद्धा असू शकतं. त्यामुळं कुत्रा पाळण्यासाठी कुठल्याही ज्योतिषाचा सल्ला नक्कीच घ्यावा. कुत्रा तुम्हाला राजापासून रंक किंवा रंकापासून राजासुद्धा बनवू शकतो. बघा, ज्या घरामध्ये कुत्रा असतो त्या घरामध्ये फरिश्ते जात नाहीत. हिंदू धर्माच्या पुराणानुसार कुत्र्याला यमाचा दूत म्हटलं गेलेलं आहे. ऋग्वेदामध्ये श्वानांचा उल्लेख आलेला आहे, जे विनाश करण्यासाठी येतात त्या कुत्र्याला हिंदू देवता भैरव महाराजांचा सेवक मानला जातो. कुत्र्याला भोजन दिल्यामुळं भैरव महाराज प्रसन्न होतात आणि वेगवेगळ्या संकटापासून भक्तांचे संरक्षण करतात. आता जाणून घेऊया की कुत्रा का पाळतात. बघा, कुत्रा एक प्रामाणिक प्राणी आहे जो वेगवेगळ्या संकटांना आधीच ओळखतो. बघा, प्राचीन आणि मध्यकाळात लोक कुत्रा त्याच्यासोबत या कारणासाठी ठेवायचे जेणेकरून त्यांचं जंगली प्राण्यांपासून, लुटेऱ्यांपासून आणि आत्म्यांपासून संरक्षण व्हावं. बघा, भारतामध्ये या जंगलांमध्ये राहणारे साधू संतसुद्धा कुत्रा यासाठी पाळतात जेणेकरून कुत्र्याने त्यांना येणारे संकेत आधीच द्यावेत. कुत्र्याला ज्योतिषशास्त्रामध्ये एका महत्त्वपूर्ण प्राणी असल्याचं सांगितलं गेलं आहे. असं मानलं जातं की जिथे काळा कुत्रा असतो तिथे नकारात्मक ऊर्जा राहत नाही. त्याचं कारण हे आहे की काळ्या कुत्र्यावर दोन ग्रहांचा म्हणजेच केतू आणि शनीचा प्रभाव असतो. काळा कुत्रा पाळल्यामुळं तुमचा अडकलेला पैसा पुन्हा तुमच्याकडे येऊ लागतो. अचानक तुमच्यावर येणारे संकट तुमच्यापासून दूर निघून जातं. असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये कुत्रा असतो त्या घरामध्ये केले जाणारे यज्ञ हवन हे देवापर्यंत पोचत नाहीत. त्यामुळंच असं म्हणतात की जेव्हा एखादी पूजा घरात करायची असेल तेव्हा तिथे दूर दूरपर्यंत सुद्धा कुत्रा येऊ देऊ नये. घरामध्ये एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला असेल आणि त्यानंतर त्याच्या श्राद्ध कार्यामध्ये जे काही त्याला अर्पण केले असेल आणि जर घरामध्ये कुत्रा असेल तर ते अर्पण केलेले त्या व्यक्तीच्या आत्म्यापर्यंत पोचत नाही आणि ह्यामुळं असं कार्य करत असताना कुत्र्यांना यापासून लांब ठेवण्यास सांगण्यात आलं आहे. कुत्र्यांच्या फक्त या स्पर्शानेच ब्राह्मणांचे यज्ञ खंडित होतात आणि म्हणूनच कुत्र्यांना यज्ञांपासून दूर ठेवलं पाहिजे. असं म्हटलं जातं की कुत्रा पाळणं कुठल्याच धर्मात शुभ नाही. जे व्यक्ती मांस खातात त्यांच्यासाठी सुद्धा कुत्रा पाळणं अशुभ समजलं जातं. जर तुम्हाला कुत्र्यावर प्रेम असेल तर ही चांगली गोष्ट आहे, परंतु तुम्ही त्याला घराच्या बाहेरच ठेवा, कारण रोजच्या रोज त्याला अन्न द्या, त्याची सेवा करा, परंतु त्याला घराबाहेर ठेवा. कारण जसे कुत्रे घरात प्रवेश करतात तेव्हापासून तुमच्या घरामध्ये देवाचा वास होणं संभव नसतं. म्हणून आता जाणून घेऊया कुत्र्यासंबंधित शकून आणि अपशकून. बघा, कुत्र्यांचं भुंकणं आणि रडणं हे देखील अपशकून समजलं जातं. कुत्र्यांच्या भुंकण्याचं अनेक कारण असू शकतात, परंतु लोक कुत्र्यांच्या भुंकण्याचा किंवा रडण्याचं कारण नकारात्मकच घेतात. कुत्र्यांच्या स्पर्शानं भोजन अपवित्र समजलं जातं. या समजुतीचं कारणसुद्धा श्वानाचं यमासोबत संबंध असणं समजलं गेलं आहे. शेवटी आणखी एक गोष्ट, कुत्रा घरात पाळल्यामुळं घरामध्ये माता लक्ष्मी येत असते आणि घरामध्ये जर कोणी आजारी असेल तर त्याचा आजारपण बघा कुत्रा स्वतःवर घेतो. जर संतान सुख मिळत नसेल, मूल बाळ होत नसेल तर काळ्या कुत्र्याला पाळल्यामुळं संतान सुख मुळाबाळांची प्राप्ती होते. बघा या पूर्ण व्हिडिओमध्ये, बघा या निरूपणामध्ये पूर्ण कुत्र्याची माहिती आपल्याला कळाली असेल की कुत्रा पाळावे की नाही आणि पाळला तर कोणता पाळावा. पण इथे एक प्रश्न असा उभा राहतो की जो भक्ती मार्गामध्ये मनुष्य आहे, जो परमेश्वराची भक्ती करतो, त्याने कुत्रा पाळावा की नाही? तर बघा, आपण घराची जेव्हा गृहप्रवेश करतो, शांती करतो, तेव्हा बघा कोणतेही यज्ञ करताना कुत्रा हा अशुभ मानला गेला आहे. तिथे यज्ञाच्या वेळी कुत्रा तिथे नसणं हे खूप चांगलं मानलं जातं. म्हणून बघा, यामध्ये एक सर्वांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो, मग नक्की कुत्रा पाळावा की नाही? बघा, कुत्रा पाळणं एक छंद आहे, तो ज्याचा त्याने जोपासला पाहिजे. पण इथे समर्थ सांगत आहेत की आजकाल आपले आई-वडील घराच्या बाहेर जाताना दिसत आहेत आणि बंगल्यांमध्ये कुत्री येताना दिसत आहेत. म्हणजेच बघा, आपण आपले आई-वडील बघा, जिवंत आई-वडिलांना घराच्या बाहेर जाताना आपण पाहत आहोत, आश्रमांमध्ये जाताना पाहत आहोत. आणि कुत्र्यांना बघा, काही घरांमध्ये बघा कुत्र्यांची एवढी व्यवस्था असते की कुत्र्यांना बघा मांसाहार दिला जातो, कुत्र्यांवर लाखो रुपये खर्च केला जातो. पण स्वतःचे आई-वडील असतात ना, त्या आई-वडिलांना वृद्धाश्रमात पाठवणारे काही मुलं आहेत ना, बघा जो आई-वडिलांच्या चेहऱ्यावर दुःख देत असेल ना, त्याने किती कुत्री पाळा किंवा काहीही करा, तुमचा शेवट मात्र अधोगतीलाच जाणार आहे तुमच्या जीवनामध्ये. कारण आई-वडिलांनी दिलेला शाप असतो ना, तो शाप असतो तो अधोगतीच निर्माण करतो. म्हणून समर्थांनी सांगितलं आहे की प्राणी कोणते पाळावे की नाही पाळावे ही वेगळी गोष्ट आहे, प्रत्येकावर अवलंबून आहे. पण जर तुम्हाला कोणता प्राणी पाळायचाच असेल ना, तर तो गाय पाळा. बघा, गोमातेला पाळा. कारण गोमातेला जर तुम्ही पाळलं ना, तर तुम्ही जेवढे अवगुण केलेले आहेत, तुम्ही पाप केलेले आहेत, ते तर मिटूनच जातील, पण तेहतीस कोटी देवांचं दर्शन तुमचं वास्तव्य घरात होऊन जाईल. पण बघा, जी ज्या गोमातेनं या हिंदू धर्माला एक बघा अशी दिशा दिली ना, की त्या गोमातेचं बघा अशी कोणतीही गोष्ट नाही की ती मनुष्यासाठी उपयोगी नाही. प्रत्येक वेळी गोमातेनं या मनुष्याला तारलं आहे. म्हणून कुत्र्याला आपण घरामध्ये घेतो आणि गोमातेला आपण घराच्या बाहेर ठेवतो. जर गोमाता आपल्या अंगणामध्ये असेल तर किती सुंदर वातावरण निर्माण होईल, साक्षात परमेश्वर आपल्या घरामध्ये येऊन जाईल. पण आत्ताचा हा मनुष्य याकडे बघा चांगल्या दृष्टीने पाहतो का? त्याला कुत्रा जवळचा वाटतो, पण गाय त्याला जवळची वाटत नाही. कारण बघा, गाय आपण पाळली, आपल्याला दूधसुद्धा मिळेल आणि सगळी पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा मिळेल. कारण गाईचं असं म्हटलं जातं की बघा, ज्याप्रमाणे सूर्यनारायण बघा सकाळी सकाळी सूर्यनारायणाचं दर्शन होतं आणि ज्याप्रमाणे सूर्यनारायणाची ऊर्जा असते त्याप्रमाणे बघा गाईचं वशिंग असतं, मानेच्या वरती असतं. जर कुणाच्या नशिबामध्ये दुःख असेल तर त्या व्यक्तीनं गाईच्या वशिंगावरून असा हात फिरवला आणि गाईला गूळ आणि चपाती बघा ही चारली, खाऊ घातली तर बघा ते लगेच काही दिवसांमध्ये असणारं दुःख आणि संकट निघून जाण्यास मदत होते. कारण असं म्हटलं जातं की पूर्वीचे लोकं होती बघा, पौराणिक लोकं होती ना, ते बघा गाईला बघा प्रत्येक घरामध्ये गाय असायची आणि गाईची पूजा हे ते करतच अस असत. पण आताचा काळ वेगळा झाला आहे. आताच्या kaliyugaमध्ये बघा गाय आपल्याला दिसेनाशी झाली आहे. म्हणून बघा जर कोणतं जर प्राणी पाळायचा असेल ना तर तो गाय पाळा, त्याच्यामध्ये आपलासुद्धा फायदा आहे आणि पूर्ण आपल्या समाजाचा सुद्धा फायदा आहे. जेव्हा प्रत्येक घराघरामध्ये गाय असेल ना तेव्हा हिंदू धर्मसुद्धा टिकून राहील आणि त्याच्यातच जय आहे. जिथे श्रीराम समर्थ आहे तिथे सर्व काही आहे. jay jay raghuvir samarth.